जो आमच्या संग नीट, जो आमच्या संग नीट त्याला धरतो काळजापाशी, जो आमच्या संग नीट त्याला धरतो काळजापाशी, जीवाला जीव देणारे. जोडीचं नाव गडाच्या पायरीवरती मडल, एसके जोडीचं नाव गडाच्या पायरीवरती मडल. हा बघा, एक स्वच्छ निर्मळ भावना मनापासून या गाण्यात लिहिलेली आहे की आजपर्यंत असं झालं नाही, घडलं नाही, पण असं होईल अशी अपेक्षा आहे. कारण माझा समाज काही करू शकतो. की एक छोटीशी प्रार्थना, एक अरदास, एक विनंती म्हणून की माझ्या समाजाला की एस के जोडीनं ही गाणी जी केली ना, कुठल्याच स्वार्थाविना केलेत, कसला स्वार्थ मनामध्ये धरला नाही, पण एक अपेक्षा या गाण्यात मांडलेली आहे की एस के जोडीचं नाव गडाच्या पायरीवरती मडल, एस के जोडीचं नाव गडाच्या पायरीवरती मडल. कुठं कुठं ते पण सांगतो, माझ्या उमाजी राजांचा जिथं पुतळा आहे तिथं कुठंतरी कुठल्या तरी माझ्या समाज बांधवाला वाटेल की बाबा एस के जोडीनं समाजासाठी काहीतरी केलंय. आणि अशी अपेक्षा आहे की आज नाही, आम्ही संपल्यानंतर पाठीमागं का होईना पण तिथं एस के जोडीचं नाव पडल, ही अपेक्षा तुम्हा समाजासाठी केलेली आहे. आणि म्हणून तो शब्द, म्हणून ती लाईन लिहिली की एस के जोडीचं नाव गडाच्या पायरीवरती मडल. आणि हे फक्त माझा नाईक समाज करू शकतो, मला माहिती आहे. आणि म्हणून तुमच्या समोर मांडतोय की एस के जोडीचं नाव गडाच्या पायरीवरती मडल. रामोशाचा पोरगा, रामोशाचा पोरगा.